रसिक मित्र हो, एका अनुभवाचं अभिवाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. हा अनुभव आहे अरविंद जोशी यांचा, मला भेटलेला कर्ण. कीर्तनकारानं भगवद्गीतेतला
दातव्यम् इति तद्दानं दीयतेऽनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्.
हा श्लोक निरूपणासाठी घेऊन अर्थ सांगितला. निरपेक्ष भावनेनं केलेलं सत्पात्री दान हे सात्विक दान समजलं जातं. या श्लोकाचा भावार्थ समजावण्यासाठी त्यांनी एक गोष्ट सांगितली. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन रथातून चालले होते. जाता जाता दानशूर कर्णाची स्तुती करताना श्रीकृष्ण म्हणाले, कर्णासारखी दानशूर व्यक्ती मी पाहिलेली नाही. ती स्तुती अर्जुनाला सहन झाली नाही. तो म्हणाला, मीही भरपूर दानधर्म करतो, पण माझ्याविषयी तुम्ही कधी काही बोलत नाही, कौतुकही करत नाही. श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, तुम्हा दोघांची मी परीक्षा घेतो. जाता जाता ते दोघं एका गावाबाहेर थांबले. तिथल्या एका डोंगराचं भगवंतांनी आपल्या दिव्य शक्तीनं सोन्यात रूपांतर केलं आणि ते अर्जुनाला म्हणाले, जा, गावात जाऊन लोकांना या सोन्याच्या डोंगराचं वाटप कर. अर्जुन गावात गेला आणि दवंडी पिटवून म्हणाला, हे गावकऱ्यानो, हा तुमच्या गावासमोरचा डोंगर भगवान श्रीकृष्णाने सोन्याचा केलेला आहे. त्या सोन्याचं वाटप मी आजपासून तुम्हा सर्वांना करणार आहे. तरी सोनं गोळा करण्यासाठी डोंगराजवळ या. लोकांना खूप आनंद झाला. पिशव्या, पोती, भांडीकुंडी घेऊन आबालवृद्ध धावत पळत डोंगराजवळ गेले. अर्जुन डोंगराच्या सोनेरी दगडाचे तुकडे करत लोकांना वाटू लागला. लोक आनंदानं भारावून गेले. ते भरलेल्या पिशव्या आपापल्या घरी जाऊन रिकाम्या करून परत रांगेत येऊन उभे राहू लागले. असं करता करता लोकांची रांग काही संपेना आणि डोंगरही काही केल्या कमी होईना. काही दिवस असंच चाललं. अर्जुन वाटप करून दमला, पण लोकांचे हाव काही केल्या संपेना. आणि हे बघून भगवान श्रीकृष्णाने कर्णाला बोलावून घेतलं आणि त्याला म्हणाले, हा सोन्याचा डोंगर गावातल्या लोकांना वाटायचा आहे, तर तू त्यांना जाऊन सांग. भगवान श्रीकृष्णाची आज्ञा शिरसावंद्य मानून कर्ण गावात गेला आणि म्हणाला, हे गावकऱ्यानो, आजपासून हा डोंगर तुमच्या मालकीचा झालाय, त्याचा तुम्ही स्वीकार करा. असं म्हणून श्रीकृष्णाला नमस्कार करून तो क्षणार्धात निघूनही गेला. हे पाहून श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पाहिलंस अर्जुना, सोन्याचे दगड तू फोडत बसलास, पण तुझ्याकडून त्या संपूर्ण डोंगराचं दान काही होऊ शकलं नाही. दवंडी पिटवताना मी वाटप करणार आहे असं तू म्हणालास, यातून तुझा मीपणा दिसून आला. तसंच तुझी कसलीही मालकी नसताना तुला सोन्याबद्दल झालेली आसक्ती जेव्हा त्याचे तुकडे करून तू वाटप करत होतास ना, तेव्हाच लक्षात आली. आपण दुसऱ्यावर उपकार करतोय असं तुझ्या देहबोलीतून दिसून येत होतं. निरपेक्ष भावनेनं केलेलं दान सात्विक दान समजलं जातं. अर्जुना, असं सात्विक दान कर्णानं दिलं म्हणून तो थोर दानशूर आहे. कीर्तनकारांना सांगितलेल्या या गोष्टीनं मी खूप भारावून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीसारखं उठून फिरायला जाऊन परत येत असताना कोपऱ्यावरच्या भाजीवाल्याकडं भाजी घ्यायला गेलो. काही लोक भाजी घेत होते, काही बिलांचं पेमेंट करत होते. मी पण भाजी घेतली आणि त्या लोकांच्या मागं उभा राहिलो. तेवढ्यात माझं लक्ष खाली पडलेल्या एका नोटेकडे गेलं. ती नोट मी उचलून घेतली आणि अचंबित झालो, कारण ती शंभर रुपयाची नोट होती. माझ्याच खिशातून नोट पडली आहे का हे बघण्यासाठी मी खिशातले पैसे मोजले. घरातून निघताना बरोबर घेतलेले पैसे जेवढे होते तेवढेच आहेत हेही दिसलं. म्हणजे ही नोट माझी नाही याची पक्की खात्री करून घेतली. नंतर मी विचारात पडलो, काय करावं या नोटेचं? कुणाचं लक्ष नाही तर आपण खिशात घालावी का? तिथं कुणाला विचारायला जावं तर सगळे माझीच नोट आहे असं म्हणतील. नकोच, कुणाला विचारायलाच नको. सगळे लोक जाईपर्यंत मी थांबलो. भाजी विक्रेता म्हणाला, अव काका, कंच्या विचारात पडला, आणा ती भाजी, वजन करून देतोया. मी त्याला भाजीची टोपली दिली. पैसे देताना नेमकी ती शंभराची नोट न देता माझ्या खिशातले पैसे दिले आणि जवळपास कुणी नाही हे बघून मी त्याला म्हणालो, ही शंभराची नोट मला इथं सापडली आहे, ही घ्या. असं म्हणून ती नोट त्याला मी दिली. त्यानं ती घेतली आणि स्वतःजवळच्या गोरक्षण दानधर्मासाठी ठेवलेल्या छोट्या स्टीलच्या डब्यात क्षणार्धात टाकूनही दिली.
तो म्हणाला, आज जर कोणी विचारायला आलंच तर माझ्या गल्ल्यातून देईल त्याला पैसे. असा फुकटाचा पैसा आणि ज्याची नोट हरवली आहे त्याचा तळतळाट बी मला नको आहे. अल्पसं उत्पन्न असणाऱ्या त्या भाजीवाल्यानं आपण मोठा त्याग करून दान केलंय याची जाणीवसुद्धा स्वतःला होऊ न देता दुसऱ्या गिरायकांकडे बघत तो म्हणाला, अहो मामा घ्या ना भाजी, चांगली ताजी आहे, आत्ताच आणली आहे. किती निर्लेप ही अवस्था. या घटनेनं मी अचंबित झालो. अर्जुनाप्रमाणे संभ्रमित होऊन जड पावलानं मी चालू लागलो तसं मला कालच्या कीर्तनातल्या गोष्टीची आठवण झाली. मला भेटलेला कर्ण या एका छोट्याशा अनुभवाचं अभिवाचन मी केलं. तर लेखक अरविंद जोशी उपाख्य बापू जोशी, त्यांचा mobile number nine eight double two four zero seven eight six one. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.